रोहिदास नगर भागात चोरट्याने घर फोडले, ५,६२,०००चा मुद्देमाल केला लंपास. उदगीर शहरातील रोहिदास नगर येथे अज्ञात चोरट्याने घरफोडी करून सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम लंपास केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी उदगीर शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की रोहिदास नगर चांभार सोसायटी येथे अज्ञात चोरट्याने ४ जानेवारी रोजी फिर्यादीच्या घराचा कुलूप कोंडा तोडून घरात प्रवेश करून लोखंडी कपाटाच्या लॉकरमध्ये ठेवलेले सोन्या चांदीचे ३,१२,३९५ रुपये किमतीचे दागिने व २,५०,००० रोख नगदी रक्कम असा एकूण ५,६२,३९५ रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. श्रीकांत वैजनाथ गायकवाड यांच्या फिर्यादीवरून उदगीर शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यावर ६ जानेवारी रोजी रात्री गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक तारू हे करीत आहेत.